नमस्कार, Vanchit mission-news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
देखिए, मैं इतना ही कहूँगा कि उन्होंने इस जजमेंट को बारीकी नज़रों से देखना चाहिए, ऐसा मैं कहूँगा. हर शेड्यूल कास्ट की जितनी भी कास्ट है, शेड्यूल ट्राइब की जितनी भी जातियाँ हैं, उनमें दो वर्ग है, एक पढ़ा लिखा वर्ग है और एक बिना पढ़ा लिखा वर्ग है. क्रीमी लेयर की जब बात आती है तो इसका मतलब सीधे सीधे है कि जो पढ़ा लिखा वर्ग है, जिसको बेनिफिट मिल चुका है, वो क्रीमी लेयर होने की वजह से बाहर निकल जाएगा और जो पढ़ा लिखा नहीं है वो रिजर्वेशन के अंदर रहेगा या उसको रिजर्वेशन मिलता रहेगा. लेकिन सवाल ये है कि अपनी शिक्षा प्रणाली की जो व्यवस्था है, उस शिक्षा प्रणाली की व्यवस्था में 20 साल लगते हैं डिग्री मिलने के लिए. पढ़ा लिखे को आपने बाहर निकाल दिया और दूसरे पढ़े लिखे को निर्माण करने के लिए 20 साल आपको लगेंगे, तो इसका मतलब है कि 20 साल के लिए आरक्षण जो है वो कागज़ों पर ही रहेगा. ये एक बात है. दूसरी बात उसमें यह है कि अगर सेंट्रल गवर्नमेंट के बेनिफिट से या स्टेट गवर्नमेंट के बेनिफिट से आपको किसी को निकालना है तो किसी एक विशेष वर्ग को टारगेट करके आप नहीं कर सकते हो. आपको पूरी सोसाइटी की तौर से उसके देखना होगा और जो बेनिफिशरी वर्ग सोसाइटी में है उसको आपको बाहर करना होगा, किसी एक को नहीं. इसलिए मैं ये कह रहा हूँ कि ये जजमेंट भला करने के बजाय ये नुकसान ही करेगा, ऐसी एक परिस्थिति है. क्रीमी लेयर की वजह से ये पूरा नुकसान ही करने वाला है. आरक्षण 1950 साली मिळालं. 50 ते 72 या वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जर पाहिलं, म्हणजे ते SC STचं आरक्षण जर आपण पाहिलं तर त्या कालावधीमध्ये आपल्याला असणारं आरक्षण फक्त 3 ते 4% भरलेलं दिसतंय 22 वर्षाच्या कालावधीमध्ये. जसं 72 सुरू होतं आणि 80पर्यंत आपण जातो तर हीच भरण्याची टक्केवारी जी आहे तीही 3% वाढते, अशी असणारी परिस्थिती आहे. याचं कारण की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या सोयी सवलती मिळाल्या, विद्यार्थ्याला मिळाल्या, त्याला डिग्री घेऊन बाहेर पडण्यासाठी 20 वर्ष लागलं आणि 70-72 नंतर तो बाहेर पडला. आणि म्हणून ऑल ऑफ अ सडन ज्याला म्हणता येईल की 3-4 टक्क्यांनी जंप आपल्याला असं त्या ठिकाणी दिसतो आहे. माझा ॲनालिसिस तेच आहे की तुम्ही क्रीमी लेअर एकदा बाहेर टाकलं की नवीन शिकलेला वर्ग बाहेर येण्यासाठी 20 वर्ष लागणार आहे. त्या 20 वर्षाच्या गॅपमध्ये तुम्ही काय करणार याचा असणारा जे जे पाठिंबा देतात आहेत त्यांनी याचा असणारा विचार करावा की त्यांना बेनिफिट त्या ठिकाणी मिळणार आहे. आप तो अब ऐसा है कि तुम एक को छोड़ो तो दूसरों को नहीं पकड़ सकते, दूसरे को पकड़ो तो एक को नहीं, तो तुमको एक कंसिस्टेंसी स्टैंड लेना ज़रूरी है, ऐसा मैं मानता हूँ. एक असं आहे की भारतीय जनता पक्षाच्या सरकारने त्यांच्या त्यांच्या मेजॉरिटीच्या कालावधीमध्ये त्यांनी असणारं मनमानी केली आणि त्यावेळेस कोणालाही त्यांनी हे केलं नाही. पण एंट्री पॉईंट ज्याला आपण ॲडमिशन गव्हर्मेंट एम्प्लॉईमध्ये म्हणू, ते आयदर UPSC मार्फत किंवा MPCC मार्फत तुम्हाला डायरेक्ट रिक्रुटमेंट करण्याचा मंत्री असेल, प्राईम मिनिस्टर असाल किंवा इव्हन प्रेसिडेंट ऑफ इंडिया असाल, तुम्हाला अधिकार नाही आहे. त्याच्यामुळे असणारं चॅलेंज ज्यावेळेस झाला त्यावेळेस सरकारला माघार घेतल्याशिवाय दुसरा मार्गच नव्हता. आम्ही पक्षाचं आणि ट्विट वाचलं असेल तर आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे. ते पॉलिटिकल नकारात्मक हा एक वेगळा आहे आणि सोशल हेट्रेड हा एक वेगळा आहे. रिलिजियस हेट्रेड आणि सोशल हेट्रेड हे समाजामध्ये घर करून बसतं आणि ते घरून करून बसलं की मग त्याचं मॅनिफेस्टेशन व्हायला सुरुवात होतं. पॉलिटिकल वक्तव्य जे आहे आणि हेट्रेड जे आहे ते त्या त्या व्यक्तीपुरतं मर्यादित राहतं, ते काही सोसायटीमध्ये पर्क्युलेट होत नाही. आता तुमचा जावई शोध मला वाटतं तुम्ही मला सांगा कोणी सांगितलं तुम्हाला आणि कुठं वर्तमान आलं तेवढं मला सांगा फक्त. देखिए, मैं एक बात कहूँगा कि हिंसा जो है वो काफ़ी बड़ी बढ़ चुकी है. मैं 40 साल में कई बार क्रिमिनल कोर्ट्स में प्रैक्टिस कर चुका हूँ, लेकिन जिस तरह से अभी क्रुएल्टी दिखाई देती है वो क्रुएल्टी मेरे ख्याल से बढ़ रही है. हानामारी पहले भी होती थी, मर्डर्स उस वक्त भी होते थे, चाकू छुरी चलती उस वक्त भी चलते थे, आदमियों का मर्डर भी होता था, लेकिन क्रुएल्टी कम होती थी. फ़िलहाल जो हम लोग देखते हैं क्रिमिनल कोर्ट्स के माध्यम से, उसमें क्रुएल्टी काफ़ी बढ़ चुकी है. और ये क्रुएल्टी बढ़ने की वजह यह है कि जो सोशल और रिलीजियस हेट्रेड का जो दौर चल रहा है इस देश में, करीब 20 साल 25 साल चल रहा है, उसका ये मैनिफेस्टेशन ऐसा मैं मान के चलता हूँ.
गुस्सा आता है तो एकदम मार देता है, जो कुछ होता है वो अलग बात है, लेकिन आप गुस्से के साथ साथ वो पूरा डिफॉर्म करने की बात भी अभी वो करता है. तो ये मैं समझता हूँ कि समाज ने इस पर सोचना चाहिए कि हम लोग जो हेट्रेड का, रिलीजियस हेट्रेड, सोशल हेट्रेड का जो प्रचार और प्रसार कर रहे हैं वो सही है गलत है, इस पर मेरे ख्याल से समाज ने सोचने की ज़रूरत है. और इसलिए अब जो है 2 साल के, 3 साल के, 4 साल के बच्चे भी जो है वो अत्याचार के शिकारी बन रहे, ऐसी परिस्थिति दिखाई देती है. जहाँ करुणा होनी चाहिए वहाँ करुणा की भावना बची नहीं है, ऐसी दिखाई देती है.
कलकत्ता में जिस तरह से डॉक्टर के ऊपर हुआ है,
मेरे ख्याल से उसकी सही स्टोरी बाहर नहीं आ रही है. मतलब उसका खून तो हो गया है, मर्डर तो हो गया है, लेकिन एक बात उसमें ये भी आई थी कि उस हॉस्पिटल से ऑर्गन्स की तस्करी भी होती है. अब इस पे किसी ने ना सीबीआई कुछ कहना चाह रही है, ना वहाँ की पुलिस कुछ कहना चाह रही है, ना कोर्ट में कोई उसका आ रहा है. अगर ये है तो मैं समझता हूँ वो एंगल बड़ा है, ऐसा मैं मान के चलता हूँ. त्या असे कुठलीही योजना जी आहे ही तात्काळ आपल्याला असताना दिसते, पण जसा वेळ जातो तसे इश्यूज बदलत जातात आणि योजना ज्या आहेत त्या मागे पडत जातात.
Sir, UPSC letter cancel किया.
या पत्रकार परिषदेसाठी.
एक मिनट, यूपीएससी हिंदी में बताइए.
देखिए, सवाल ऐसा है कि जब तक फुल मेजॉरिटी तब तक बीजेपी ने मनमानी कर लो और डायरेक्ट रिक्रूटमेंट में आईएएस और दूसरे अधिकारी उन्होंने ले लिए, तब मेरे ख्याल से किसी में हिम्मत नहीं थी कि उसको विरोध करे और कोर्ट में जाए. गवर्नमेंट सर्विस में अगर आना है तो दो ही तरीके हैं, सेंट्रल गवर्नमेंट में आना है तो यूपीएससी के माध्यम से आना है और स्टेट सर्विस में आना है तो आपको माना तो स्टेट सिलेक्शन बोर्ड के माध्यम से आपको आना है. आवाज़ जब उठी कि आपका गैर कानूनी है, हम लोग खटखटा सकते हैं दरवाजे, तो सरकार को जो है वो पीछे हटने के अलावा और कोई दूसरा रास्ता नहीं था और सरकार वहाँ से हट गई. मी सुरुवात करतो. जरांगे पाटील यांच्या मागणी जी आहे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, आणि निम्म्या महाराष्ट्रामध्ये दंगल होईल अशी असणारी जी परिस्थिती होती त्या परिस्थितीला निवाळण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने आरक्षण बचाव यात्रा ही 22 जिल्ह्यातून त्या ठिकाणी काढली आणि त्या 22 जिल्ह्यांमध्ये ज्या OBC समाजाच्या संघटना होत्या, त्या जिल्हा जिल्हाभर त्यांना असणारं एकत्र करण्यात आल्या आणि त्यांच्या वतीने या पूर्ण 22 जिल्ह्यांमध्ये शांतता कशी राहील ही त्या ठिकाणी पाहण्यात आली. त्याचबरोबर OBC संघटनांच्या जिल्हाभर ज्या बैठका झाल्या, वंचित बहुजन आघाडी त्यांना बरोबर घेत जिल्हा निवडणूक समन्वय समिती त्या त्या जिल्ह्याची स्थापन करण्यात आली आणि तो एक फ्रंट त्या ठिकाणी उभा करण्यात आला अशी असणारी परिस्थिती आहे. आत्ताच्या असणाऱ्यासुद्धा परिस्थितीमध्ये आदिवासी समूह जो आहे तो वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत आपल्या अधिकारांसाठी त्या ठिकाणी लढतो आहे. अनेक संघटनांशी आम्ही असं त्या ठिकाणी बोलत होतो आणि आज या सर्व संघटनांची बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी असं म्हणेन की गोंडवाना गणतंत्र पार्टी, त्याच्याचबरोबर असणारं भारत आदिवासी पार्टी राजस्थानचं जे मेन युनिट आहे त्यांचं, त्याच्याबरोबर निरंजन मेश्राम आहेत, त्यांचा असणारा गोंडवाना संघर्ष समितीचा असणारा एक भाग म्हणून त्यांचा आहे आणि इतर सगळ्या संघटना ज्या आहेत या सगळ्यांच्या असणाऱ्या बैठका झाल्या आणि कुठलाही इश्यू न रेस करता आपण एकत्र आलं पाहिजे आणि आपला एकत्र लढा हा दिला पाहिजे आणि विधानसभेमध्ये आपला प्रतिनिधी गेला पाहिजे अशा स्वरूपाची असणारी चर्चा झाली. आजच्या या चर्चेच्या निमित्ताने कुठेही किंतु परंतु राहू नये, यासाठी ज्या संघटना सहभागी झालेल्या आहेत त्या पुन्हा आपापल्या युनिटशी बोलणार आहेत आणि 8 दिवसानंतर पुन्हा ह्याच संघटना सगळ्या एकत्र येणार आहेत आणि एकत्र येऊन आपला अजेंडा ते असणारा तयार करणार आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. हा जो लढा आहे हा लढा आदिवासी संघटनेच्या वतीने जरी असला तरी तो एक नॅशनलिस्टिक लढा आहे, हा आपण असाला लक्षात घेतला पाहिजे. दुर्दैवाने नेशनची संपत्ती विकण्याचं काम हा इथला सवर्ण करतोय आणि देशाची संपत्ती देशाकडेच राहावी आणि त्याची मालकी देशाकडेच राहिली पाहिजे यासाठी आदिवासी पूर्णपणे त्या ठिकाणी लढतोय अशी असणारी परिस्थिती आहे. या लढ्याच्या माध्यमातून मी नेहमी म्हणत असतो की जसं क्रूड ऑइल आहे, मॅक्सिमम क्रूड ऑइल हे मुस्लिम राष्ट्रांकडे आहे आणि त्या क्रूड ऑइलचा वापर जो आहे ते कॅथलिक राष्ट्र जे आहे ते वापरतात अशी असणारी परिस्थिती आहे. भारतामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की देशाचं 90% खनिज हे आदिवासी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये आहे आणि त्याचा उपयोग करणारा जो माणूस आहे तो नॉन आदिवासी भागामध्ये राहतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून कॉर्पोरेट जगाशी आमचा लढा होणार ह्याची आम्हाला जाणीव आहे. उद्याच्या असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा असणारं शहरी नक्षलवाद अशा स्वरूपाचं कायदा आला तो उद्याच्या असणाऱ्या ग्रामीण भागामधला सुद्धा नक्षलवादाचा कायदा करण्याची शक्यता आहे. तीव्रता किती होईल याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. पण आजचं जे रेझोल्यूशन झालेलं आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण एकत्र लढायचं, आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून आणायचा, जे गुलाम जातात त्यांना आपण असणारं थांबवायचं आणि आदिवासींचं संरक्षण करायचं, त्या विभागाचं असणारं संरक्षण करायचं, खनिज जे आहे त्याचं असणारं संरक्षण करायचं आणि देशाची ही जी जलसंपत्ती आहे की जिचं उद्ध्वस्तीकरण असणारं होतं आहे त्याला थांबवायचा असा असणारा बैठकीमधला असणारा एक निर्णय त्या ठिकाणी असणारा झालेला आहे. तो निर्णय आपल्यामार्फत आम्ही असणाऱ्या जनतेला त्या ठिकाणी पोचवतो. जनता त्याचं स्वागत करेल असं मी त्या ठिकाणी मानतो.